नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, माणसाच्या मनाच्या स्थिर अस्थिर अशा विविध प्रकारच्या अवस्था सांगणारी ही कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे मन पाखरू. चला तर मग ऐकूया ही कविता मन पाखरू. मन विचारांच्या क्षितिजावरती, मन विचारांच्या क्षितिजावरती वाट सुखाची शोधते, वाट सुखाची शोधते. अन गूढ जीवनाचे उलगडते, गूढ जीवनाचे उलगडते. मन पाखरू भिरभिरते, मन पाखरू भिरभिरते. जीवनाच्या मार्गावरची, जीवनाच्या मार्गावरची प्रयत्नांची ही वाट काटेरी, प्रयत्नांची ही वाट काटेरी. यशकीर्तीच्या अवतीभोवती, यशकीर्तीच्या अवतीभोवती, यशकीर्तीच्या अवतीभोवती. मन पाखरू भिरभिरते, मन पाखरू भिरभिरते. नजरेच्या निखाऱ्यावर, नजरेच्या निखाऱ्यावर, पापण्यांच्या झोपाळ्यावर, पापण्यांच्या झोपाळ्यावर, सुखदुःखाच्या हिंदोळ्यावर, सुखदुःखाच्या हिंदोळ्यावर मन पाखरू भिरभिरते, मन पाखरू भिरभिरते. क्षणात झुरते, क्षणात झुरते, क्षणात मरते. सौंदर्याची ती तारीफ करते, सौंदर्याचे तारीफ करते. मनाला पडते भुरळ लगेच, मनाला पडते भुरळ लगेच. तेव्हा क्षणात माघारी फिरते, तेव्हा क्षणात माघारी फिरते. मन मन पाखरू भिरभिरते, मन पाखरू भिरभिरते. सदैव चंचल सदैव सैरभैर, सदैव चंचल सदैव सैरभैर. विसावा न कधी मनाला, विसावा न कधी मनाला. हरवते स्वप्नांच्या दुनियेत, हरवते स्वप्नांच्या दुनियेत. झोपेतही स्वप्नांच्या दुनियेत हरवते. वास्तवाशी घेताना जुळवून, वास्तवाशी घेताना जुळवून. मन पाखरू भिरभिरते, मन पाखरू भिरभिरते, मन पाखरू भिरभिरते. विचारांच्या क्षितिजावरती वाट सुखाची शोधते, वाट सुखाची शोधते. गूढ जीवनाचे उलगडते, गूढ जीवनाचे उलगडते. मन पाखरू भिरभिरते, मन पाखरू भिरभिरते, मन पाखरू भिरभिरते.
तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता ऐकण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत मनाला आनंद देत राहा, मनाला आनंद देत राहा, जीवनाचा आनंद घेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.